अंमली पदार्थांच्या विळख्यात सध्या अनेक तरुण तरुणी आणि नागरिक सापडत आहेत. याबाबत जनजागृती करून याला आळा घालण्यासाठी वेंगुर्ले पोलीस ठाणेमार्फत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पोलिसांच्या वाहनाचा अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रथ तयार करून तो तालुक्यात जनजागृतीसाठी फिरवण्यात येणार आहे. या रथाचा शुभारंभ पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. सध्या सर्वत्र अंमली पदार्थांमध्ये अडकत चाललेल्या युवा पिढीला यातून बाहेर काढणं गरजेचं आहे. शासन स्तरावरून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. मात्र पालकांनीही आपल्या पाल्याचा पाय चुकीच्या मार्गावर पडत नाही ना याकडे लक्ष ठेवणंही गरजेचं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभाग या अंमली पदार्थ विरोधात कारवाई करत आहे. ही कारवाई करताना समाजामध्ये या अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि अंमली पदार्थ विरोधी कृती करणं किती गरजेचं आहे याबाबत जनजागृती आवश्यक आहे. म्हणून वेंगुर्ले पोलीस निरीक्षक जाधव यांनी आपल्या वाहनावर अशा जनजागृती करणारी पोस्टर लावून हा जनजागृती रथ बनवला आहे. हा रथ वेंगुर्ले तालुक्यात सर्व महाविद्यालय, शाळा, सार्वजनिक चौक, बस स्थानकं, बाजारपेठ येथे जाऊन जनजागृती करणार आहे. दरम्यान आज या रथाचा शुभारंभ करताना पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याबरोबर वेंगुर्ले पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या जाधव, ट्रॅफिक पोलीस हवालदार मनोज परुळेकर, गौरव परब, महिला पोलीस हवालदार रंजिता चौहान, दीपा मटकर, सौ कदम, पोलीस हवालदार योगेश वेंगुर्लेकर, सुरेश पाटील, रमेश तावडे, अमर कांडर, शिवशंकर सावंत, बंटी सावंत, होमगार्ड पांडुरंग मटकर, चैताली निवजेकर, शिल्पा हळदणकर, श्रीमती वेंगुर्लेकर, श्री पालव, श्री शेळके आदी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.